हॅलो गाईज, तर आता आपण चाललो आहे मथुरजवळ. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. एक आपला वलकीचा मुलगा आलेला आहे. वलकीचा म्हणजे आताच जस्ट वलक झाली होती सकाळीच ग्रुपवर त्याची. तो मथुरजवळ आलेला आहे. सो त्याने बोललं का ये इकडं मथुरजवळ. सो आपण मथुरजवळ चाललेलो आहे. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, त्याच्यामुळं आपली मथुरची पण पुन्हा एकदा भेट होईल. बघूया मथुरची तब्येत पण कशी आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. मला व्हिडिओ तरी भेटेल थोडीशी गाडाला. मथुर, तुला रस्ता बाहेर भेटला इकडं होता.
ते ह्याला फोन केलेला अनिकेत नाईकला, त्याला फोन केला आणि तिकडचा आहे ना तुझं
हां हां भाई, कुठला आहेस तू?
खोपोलीचा आलाय.
तुला कसा वाटतं भाईचे फार्म हाऊस येऊन आपले?
भारी वाटतं. लई दिवसात यायचे होते तिकडे, सातारला बघायचो पहिलं, मग आज आलो इकडे.
काय वाटतं भाऊस तुला मथुरबद्दल?
काय वाटतं पहिल्यापासून म्हणजे लय पाच वर्ष आलं समजायला लागल्यापासून फॅन आहे मथुरचा मी. राहुल दादांचा पण आहे. तिकडे यायची इच्छा होती, खूप इच्छा होती. सातारला तिकडे बघायचो घाटावर, पण इकडे भेटायला यायची लय इच्छा होती, ते आज आलो मी.
सो कसा वाटतो मथुरला भेटून भाऊस आता तुला?
आज मन शांत झालं, म्हणजे लय दिवसातनं भेटलो. तिकडे घाटावर बघायचो, घाटाच्या ना आज पहिल्यांदा आलो इकडं. आज बघितला, भारी वाटला.
सो असाच येत राहा, आमच्याकडे लक्ष ठेव.
हम्म.
सो गाईज बघू शकता आपला बाजी आणि मथुर. मथुर पण आता आजारातून झालाय रिकवर. आणि
आपल्याला बघते एक.
सो गाईज बघू शकता बाजी आणि मथुर आता आराम करतोय ना. आपण पण आता घरी चाललोय. भाऊला सुद्धा आपल्या खोपोलीला जायचं आहे. सो आपला ब्लॉग इथंच एंड करतो गाईज. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या यूट्यूब चॅनलला.